चला तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळून केंद्रवाली तालुका जिल्हा आमच्या शाळेच्या वतीने परिपूर्ण अभ्यासक्रम घेऊन लाईव्ह रेकॉर्डेड बॅच आम्ही आमच्यासाठी येत आहोत तुमच्या समोर आमच्या बॅच सराव सरावसे उपलब्ध करून दिले जातील परीक्षेच्या आधी रेकॉर्डेड स्वरूपात अनलिमिटेड तुम्हाला फेसबुक आणि युट्यूब वरती पाहायला मिळतील प्रत्येक घटकावर दोन तीन चार किंवा जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू जेणेकरून त्या घटकाचा परिपूर्ण अभ्यास तुमचा अभ्यास होईल त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांना पालकांना आणि शिक्षकांना अभ्यास सांगण्यास आनंद होतो की आपल्या विद्यार्थ्यांनी दिलेल्या सराव टेस्ट सोडवलेल्या सराव टेस्ट आणि पाहण्याची सुविधा लिंक आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत जेणेकरून तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांची प्रगती पाहू शकता आणि जो विद्यार्थ्यांना माझी विनम्र विनंती आहे की जोपर्यंत आपल्याला त्या टेस्टमध्ये पैकीचे पैकी गुण मिळत नाही तोपर्यंत सर्व प्रश्न पुन्हा पुन्हा सोडवा जेणेकरून आपल्याला त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यासक्रम होईल आणि आपण परीक्षेत पैकी घेऊ कोण स्वरूपात नोट्स उपलब्ध करून त्यांच्या प्रिंट काढूनही तुम्ही स्वतः अभ्यास करू शकता सैनिक परिपूर्ण असा अभ्यासक्रम शिकवण्याची आमच्या शाळेच्या वतीने आम्ही हमी देत आहोत चला तर विद्यार्थी मित्रांनो या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी आपल्याला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे व्हॉट्सअप चॅनल फॉलो करायचा आहे जेणेकरून तुम्हाला सर्व वा लिंक व्हॉट्सअप वरती उपलब्ध होते व्हॉट्सअप चॅनलची लिंक तुम्हाला या युट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे आपण मी मेसेज जो पाठवलाय हो जे लिंक त्याच्यामध्ये पण व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक आहे त्याला फॉलो करा युट्यूब चॅनलला अद्याप लाईक केलं नसेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला या लाईव्ह तशिकेच लाभ घेता येईल त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करा त्याच्यावरती सर्व लिंक तुम्हाला पाठवल्या जातील आणि या सर्व गोष्टी तुम्हाला आमच्या शाळेच्या वतीने फ्री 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 उपलब्ध आहेत महाराष्ट्रात याचे पाच हजार ते पंचवीस हजार पर्यंत करणारी अकॅडमी आम्हाला भेटल्या परंतु आमच्या शाळेचा हा उपक्रम महाराष्ट्रातील शहरी आणि ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी सर्व गोष्टी फ्री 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 आहेत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आमच्या शाळेच्या वतीने आपल्याला कळवण्यात येत आहे चला तर आज आपण पाचवी नव्वद विद्यालयासाठी असणारे तीन विषय मानसिक क्षमता चाचणी गणित आणि भाषा यापैकी भाषा विषयाच्या लाईव्ह तासेचं आयोजन केलेलं आहे आपण आमच्या शाळेकडून दोनशे प्लस उतारे तुम्हाला भाषा विषयासाठी दिल्या जातील त्याचबरोबर शंभर प्लस लाईव्ह शिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड लेक्चर आपण आमच्याकडून उपलब्ध करून दिले जातील ज्याचा आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आमच्या शाळेच्या वतीने आपण सांगण्यात येत आहे चला मी सोमिनाथ सोनवणे आपल्या आजच्या लाईव्ह दर्शिकेमध्ये जवाहर नवोदय उतारा उतारा क्रमांक सदुसष्ट मध्ये आपले सहर्ष स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो आज आपण जेव्हा नवोदय परीक्षेसाठी उपयुक्त असा भाषा विषयावर उत्तरावर आधारित सराव चाचणी क्रमांक सदुसष्ट मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे आपल्यास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्याचा अभ्यास करून मग दोनशे प्लस ऑनलाईन करून भाषा विषयातील वीस प्रश्नाचे पंचवीस शंभर टक्के मिळवा तेही अधिक खात्रीशीर चला तर वेळ न दवडता तुमच्यासाठी उत्तरा उतारा क्रमांक सदुसष्ट स्क्रीन वरती उतारा पाठवलेला आहे तो तुम्ही काळजीपूर्वक वाचा जेणेकरून या उत्तरेवरील सर्व प्रश्नांची उत्तर आपण योग्य टाईप करू शकता अभिनंदन प्रशांत अभिनंदन प्रदीप चला तुमचं वाचून झालंय वाचतो उत्तरा काळजीपूर्वक का, आहे अभिनंदन चौर्या अभिनंदन उत्तरा क्रमांक सदुसष्ट अगदी सोप्पा आहे खेळाडूवर भारतातल्या खेळाडूवर आधारित हा उतारा आहे उतारावरील प्रश्न पण अगदी सोपे आहेत उतारा समजला आकलन झाला तर आपल्या सर्व प्रश्नाचे उत्तर देता येतील आपण मागल्या प्रश्नातच पाहिजे बा जोपर्यंत उत्तराचं पूर्णपणे आकलन होत नाही तोपर्यंत काही प्रश्नाचे उत्तर आपण देऊ शकत नाहीत आणि नेमकं परीक्षेमध्ये अशाच प्रश्नाचे आपले मार्क जातात उत्तरात झटपट वाचला म्हणजे मला समजला असंच नाही काही समजतो काहींना समजत नाही उत्तरा काळजीपूर्वक वाचावं लागतो जेणेकरून आपल्याला त्याच्या उत्तराचं आकलन होईल आणि आकलन झाल्यानंतर आपण उत्तराकडे न पाहताही त्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो किंवा उत्तर गोल करण्यापूर्वी त्याच उत्तर शोधण्याची सवय लावून घ्या जेणेकरून परीक्षेच्या काळातही आपल्याला उत्तर शोधून गोल करण्याची सवय लागत काही प्रश्नाचे उत्तर उत्तरामध्ये उत्तर उत्तर नसतात ते प्रश्न व्याकरणावरचे असतात त्याच उत्तर उत्तरामध्ये उत्तर उत्तर शोधण्याचा प्रयत्न अजिबात करायचा नाही आपल्या व्याकरणाचा अभ्यासाचा आपल्या मेंदूला जोर लावायचा आणि त्याचं योग्य उत्तराला गोल करण्याचा प्रयत्न करायचा मित्रांनो चला तर उतारा क्रमांक सदुसष्ट तुमच्यासाठी मी वाचतो आज कविता भारतातील अव्वल धावपटू आहे पी टी उषा या धावपटूला ती आपला आदर्श मानते ती खूप मेहनती आहे धावण्याचा सराव ती मनापासून करते आपले प्रशिक्षण प्रशिक्षकांनी दिलेल्या छोट्या छोट्या सूचनांचे कटाक्षाने पालन करते कविताचे म्हणणे आहे मेहनत करणे आपल्या हातात आहे मेहनत हीच उद्दिष्टाकडे ध्येयाकडे नेणारा मार्ग आहे या मार्गाने आपल्याला यशाकडे नेतो हा मार्ग आपल्याला यशाकडे नेतो आपले जीवन आपणच घडवतो कोणत्याही खेळाडूसाठी शारीरिक तसेच मानसिक तंदुरुस्तीची महत्वाची असते कविता सरावात कधीच कसर करत नाही कविताचे एकतर झगमगाटात झगमगाटी गोष्टीकडे लक्षही नसते खेळाचा सराव चालू असतानाच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र विद्यापीठामुळे तिच्या शिक्षणात खंड पडला नाही पहा आपल्याला धडा पण आहे कविता राऊत वरती अं पहा सावरपडा एक्सप्रेस नावाने हा धडा आहे आणि ती एक भारतातील उत्तम धावपटू आहे तिच्या आ तिची जी धाव कुठे होती पीटी उषा तिला ती तिचा आदर्श मानते जसं आपण आपल्या शिक्षकांना आपल्या नातेवाईकांना आपल्या मोठ्या माणसांना आदर्श मानतो तसेच खेळाडूही दुसऱ्या खेळाडूला आदर्श मानतात शास्त्रज्ञ ही दुसऱ्या शास्त्रज्ञाला त्यांचा आदर्श मानतात शिक्षक आमच्यासारखे शिक्षकही ज्यांना आम्हाला घडवलं अशा शिक्षकांना आम्ही आदर्श मानतो तसंच विद्यार्थी सुद्धा आपल्या चांगल्या शिक्षकांना आदर्श मानतात असच कविता राऊत कविता ही धाऊकोटीनी तिला पी टी उषाला आदर्श मानलं होतं हा सोप्पा उतार आहे पहा सर्व प्रश्न बी अगदी सोपे आहेत चला ज्यांचं ज्यांचं वाचन झालंय त्या सर्वांचं अभिनंदन ज्यांनी ऐकलंय त्यांनी आपल्या पुढच्या प्रश्नाकडे जाऊया प्रश्न पहिला कविताचा जीवन प्रवासाची नायिका कोण कविताच्या जीवन प्रवासाची नायिका कोण पर्याय ए आई पर्याय बी बहीण पर्याय पर्याय पाच शेवटची वेळ जर वाचली की तुम्हाला लगेच उत्तरापर्यंत जाता येईल गुड मॉर्निंग श्रावणी आता ऊन पडलंय श्रावणी फार बरं झालं गुड मॉर्निंग म्हणलीस मला तू चौरे पहिल्या कसोटीसाठी उत्तर देत प्रदीप सानप बी सृष्टी गंडा प्रशांत सानप बी डी उत्तर देताय सॉरी सगळे डीच उत्तर देताय आहे कदम डी ओम सोनोने डी श्रेयक पांडव डी चला सर्वांनी उत्तर टाइप करा आपली ताशिका काल रात्री न झाल्यामुळे आपण डबल ताशिका घेतोय <coughs> चला आरती प्रीती सोनल श्रावणी महेश भागवत आदित्य उत्तर टाका जी उत्तर देते पास श्रावणी वासली वाटतं शेवट चिवट चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो कोणाचं उत्तर चुकलेलं नाही सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलंय सृष्टी संतोष चला प्रश्न पहिला कविताचे जीवन प्रवासाची नायिका कोण याच उत्तर हे पहा कविता ही तिच्या जीवन प्रवासाची नायिका आहे तिच्या म्हणजे स्वतःच्या याच योग्य उत्तर आहे पर्याय डी कविताच कविताच याच योग्य उत्तर आहे अभिनंदन सर्वांचा प्रश्न पाहिल्याचं योग्य उत्तर होता डी सर्वांचा अभिनंदन तुमच्यासाठी प्रश्न दुसरा कविताचा खेळ कोणता अगदी सोप्पा प्रश्न कविताचा खेळ कोणता उतरा वाचायची गरज सुद्धा नाही आकलन झालं असेल तर पर्याय कबड्डी पर्याय बी क्रिकेट पर्याय सी बॅडमिंटन पर्याय डी धावपटू चला ओमचं उत्तर आलं ओम सोनवणे उत्तर देतोय चौरे डी उत्तर देतोय दुसऱ्या प्रश्नाचं चला बाकीचे उत्तर टाका विद्यार्थी मित्रांनो जेवढे लाईव्ह आहेत त्यांनी तशिकामध्ये उत्तर टाका प्रशांत दुसऱ्या प्रशांत उत्तर डी उत्त, देतोय निस्ता उत्तरा वाचलाय आपण आणि त्या वाचण्याच्या उत्तरामध्ये एकाच खेळाचा उल्लेख आलेला आहे त्याच्यामुळे कोणाचे उत्तर चुकणार नाही असं माझी अपेक्षा आहे प्रदीप बी उत्तर देतोय दे दे त्रयोग डी उत्तर देतोय चला अभिनंदन सर्वांच ओमच पहिल्याच ओळीत उत्तर म्हणतोय आज कविताने भारतातील अव्वल धावपटू आहे अभिनंदन ओम पा सृष्टी उत्तर देते चला प्रश्न दुसरा कविताचा खेळ कोणता योग्य उत्तर आहे पर्याय डी धावपटू डी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन सर्वांचं अभिनंदन कोणाचं नाही प्रश्न तिसरा कविताच्या ध्येयाकडे जाण्याचा मार्ग कोणता याच उत्तर तुम्हाला उतारा मिळेल मिळेल बघा ध्येयकडे जाण्याचा मार्ग एवढे तीन शब्दापैकी कोणताही शब्द तुम्हाला सापडला त्या ओळीच्या आजूबाजूलाच तुम्हाला त्याचं उत्तर लपलेलं भेटाय श्रयोग डी उत्तर देतोय दुसऱ्या प्रश्नाला डी उत्तर देत आहे चला तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाका दुसऱ्या प्रश्नाचं डी उत्तर सर्वांच बरोबर आहे डी उत्तर देण्यास सर्वांचं अभिनंदन तुमच्यासाठी स्क्रीन वरती तिसरा प्रश्न टाकलाय बा सृष्टीकंडाळ बी उत्तर देते तिसऱ्या प्रश्नाचं ओम सोनवणे डी उत्तर देतोय विश्रांती बाधणे पहिल्या स्लाइड मध्ये उत्तर आहे म्हणतोय तो अं पण पहिल्याच लाईन मध्ये अ दुसऱ्या प्रश्नात तिसऱ्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर नाहीये श्रेयोग आ, ओम सोनवणे तिसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर देतोय पहा ओळ क्रमांक चार मध्ये याच उत्तर आहे तुम्ही सगळ्यांनी पहिला असं अभिनंदन सृष्टी चौथ्या ओळीमध्ये त्याचं उत्तर आहे श्रावणी अभिनंदन बी उत्तर येतोय चला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न तिसरा कविताच्या मध्ये ध्येयाकडे जाण्याचा मार्ग पहा याच उत्तर आहे योग्य उत्तर आहे पर्याय बी मेहनत मेहनत करणे हेच आपल्या हातात आहे मेहनत ध्येयाकडे जाण्याचा मार्ग आहे पहा मेहनत करणे आपल्या हातात आहे मेहनत असं कविता -रा राऊत कविता म्हणते चला विद्यार्थी मित्रांनो ज्यांनी ज्यांनी बी उत्तर दिले त्या सर्वांचं अभिनंदन बी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन बी उत्तर अगदी योग्य तुमच्यासाठी प्रश्न चौथा आयुष्य या, शब्दा या शब्दाचा उतरात आलेला समानार्थी शब्द कोणता आयुष्य या शब्दाचा उतरात आलेला समानार्थी शब्द कोणता योग्य उत्तर टाका पर्याय ए जीवन बी आदर्श पर्यायी प्रवास डी महामार्ग चौथा प्रश्न आयुष्याचा समानार्थ शब्द उत्तरामध्ये आलेला पर्याय ए जीवन पर्याय बी आदर्श पर्याय सी प्रवास पर्याय डी महामार्ग याच पाचव्या ओळीमध्ये उत्तर आहे पहा क्रमांक पाच जर तुम्ही काळजीपूर्वक वाचली तर तुम्हाला याच योग्य उत्तरापर्यंत जाता येईल प्रशांत अ चौथ्या प्रश्नाचं उत्तर डी देतोय महामार्ग महामार्ग म्हणजे रस्ता असतो महामार्ग म्हणजे काय रस्ता रस्ता उत्तर होईल का याच आयुष्य म्हणजे रस्ता डी उत्तर टाकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी माझी सूचना महामार्ग म्हणजे काय रस्ता डांबरी रस्ता जो असतो ना त्याला महामार्ग म्हणतो ओम सुनोने ए प्रदीप सानप ये श्रावणी ए, ए प्रशांत सानप ये खालून पाचव्या ओळीमध्ये उत्तरे म्हणतोय बरोबर आहे आणि वरून पण सहाव्या ओळीमध्ये उत्तरे आणि पाचव्या ओळीमध्ये खालून पण पाचव्या ओळीमध्ये उत्तरे अभिनंदन श्रयोग आपले जीवन आपणच घडवतो आयुष्य आपले आयुष्य आपणच घडवतो आयुष्याला समानार्थ शब्द आलेला आहे जीवन प्रश्न चौथा योग्य उत्तर ए औ, ए पर्याय चला आयुष्य या शब्दाचा आलेला शब्दा योग्य पर्याय पर्याय ए जीवन चला ए उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा अभिनंदन ए सृष्टी गंडाळ ए उत्तर चला सर्वांचा अभिनंदन तुमच्यासाठी उत्तरा क्रमांक सदुसष्ट मधील शेवटचा प्रश्न वरील उतार्याचा सर्वात योग्य शीर्षक कोणते देता येईल पहा अशा प्रकारचा जेव्हा प्रश्न येतो त्यावेळेस उताराकडे अजिबात पाहायचं नाही आपल्या सतस बुद्धीला हा उतार्याचं आकलन झाल्यानंतर जे योग्य उत्तर वाटतंय त्या उत्तराला आपण गोल करायचं पहा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न पाचवा वरील उतार्यावर सर्वाधिक योग्य शीर्षक कोणते देता येईल पर्याय आपले आदर्श बी जीवन प्रवास पर्यायशी मेहनतीचे फळ आणि पर्याय अव्वल नाव बटू हे चारही उत्तर आपल्याला योग्य वाटतात परंतु त्या त्यापैकी जास्तीत जास्त योग्य उत्तर टाईप करा बऱ्याच उत्तर आता इथे कन्फ्युजन होण्याची शक्यता आहे पहा चौरे सी उत्तर देत आहे प्रशांत ओम सोनवणे डी उत्तर देतोय प्रशांत सी उत्तर देतोय अशाच प्रश्नामध्ये आपले मार्क जातात विद्यार्थी मित्रांनो श्रावणी उत्तर अव्वल ए उत्तर देतोय आपले आदर्श उत्तर मेहनतीचे फळ पहा शीर्षक सगळेच योग्य आहेत चारही उत्तर अगदी बरोबर आहेत पण जर मी तुम्हाला म्हणलं सगळ्यात चांगलं काय आता तुमच्या पुढे जर चार गोड पदार्थ ठेवले सगळ्यात म्हणजे गोड पदार्थ जिलेबी ठेवली जामून ठेवले बर्फी ठेवली बासुंदी ठेवली आणि तुम्हाला प्रश्न विचारला तुम्हाला सगळ्यात आवडता पदार्थ कोणता तर तुम्ही चारही पदार्थाला हात नाही लावणार त्या गोड पदार्थापैकी कोणत्या तरी एक पदार्थ तुमच्या आवडीचा असू शकतो त्याचप्रमाणे या प्रश्नाचं उत्तर आहे पहा चारी उत्तर बरोबर आहे परंतु त्यातल्या त्यात सर्वात योग्य उत्तर कोणतं हे आपल्याला शोधायचंय चला चलायोग या उत्तर देतोय प्रदीप सिंह उत्तर देतोय सृष्टीकनराय चला सांगतोय कन्फ्यूज होऊ नका अशा प्रश्नाच्या उत्तराकडे जाताना जोपर्यंत आपल्याला या उत्तराच चांगल्या प्रकारे आकलन होत नाही याच्यामध्ये कविताच्या कष्टाच फळ तिला भेटलेले म्हणजे तिने मेहनत केली उद्दिष्टाकडे जाण्यासाठी आणि त्या मेहनतीचं फळ तिला भेटलेले तिला पारितोषिक भेटलेले तिने उषा पीटी उषाला आदर्श मानला होता आणि ती खूप मेहनती होती तिच्या शिक्षकांनी योग्य उत्तर जाते पर्यायी मेहनतीचे फळ योग्य उत्तर येत आहे मेहनतीचे फळ ती आदर्श आपले आदर्श कविताने पीटी उषाला आदर्श मानलं होतं एवढंच एक ओळ आली या उत्तरामध्ये दुसरं जीवन प्रवास कविताचा जीवन प्रवास या उत्तरामध्ये मांडलेला आहे परंतु सर्व आयुष्याचा जीवन प्रवास एवढ्या उतार्यामध्ये मांडलेला नाही अव्वल धावपटू कविता ही अव्वल धावपटू होती याबद्दल कविता उतऱ्यामध्ये उल्लेख पहिल्याच वेळी आलेला आहे परंतु कविताने जी मेहनत केली आणि मेहनतीवरती तिला जे भारतामध्ये मोठ मान सन्मान मिळाला त्यामुळं या पर्यायाचा योग्य प्रश्नाचा योग्य उत्तर आहे मेहनतीचे फळ चला सी उत्तर दिलेल्या सर्वांचा अभिनंदन ज्यांचं चुकलंय त्यांनी टेस्ट सोडवा परत परत अभ्यास करा श्री उत्तर दिलेलं सर्वांचा अभिनंदन चला इदा आपण उत्तरा क्रमांक सदुसष्ट थांबवतोय लगेच आपण पुढच्या उत्तराकडे जाऊ धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो चांगला प्रतिसाद नोंदवला पहा अशाच प्रकारच्या प्रश्नाचे आपले गुण जातात सर्वांच्या धन्यवाद आपण अद्यापही आपल्या मित्रांना जर कळवलं नसेल शाळा सुरू नाहीयेत सुट्ट्या आहेत त्याच्यामुळे बरेच जण आपल्यापासून अजून लांब आहेत परंतु सर्वांना कळवा अशा तासिका आपल्याला फ्री उपलब्ध करून दिल्या जात आहेत तुमच्या मित्रांना कळवा तुमच्या शाळेतील इतरांना कळवा आपल्या नातेवाईकांना चौथी पाचवी मध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी या तासिकेचा लाभ घ्यावा असं आमच्या शाळेच्या वतीने आपल्या